एक बंगल्याच्या तिसऱ्या मजल्यावर एक मोठ्या खोलीत दत्तूकाका गेले 3 महिन्यांपासून झोपून होते. घरातल्या घरात फिरत असताना त्यांचा पाय घसरून पडण्याचे निमित्त झाले. या अपघातात त्यांचा कमरेखालचा भाग निकामी झाला. वय जास्त असल्यामुळे दत्तूकाकांना यातून दुरुस्त होण्यास खूप कालावधी लागला. अशा अवस्थेत दत्तूकाका आपल्या गत दिवसांचा धांडोळा घेत असत. जणू सगळं काही कालच घडलंय असे त्यांच्या मनाला वाटत होते. अनेक कडू, गोड, दुःखी, असुखी आठवणी त्यांच्या मनात गर्दी करत होत्या. दत्तूकाका म्हणजे परिसरातील एक नामवंत, प्रतिष्ठाप्राप्त व्यावसायिक व्यक्तिमत्व. बदलत्या काळात जीवनमूल्यांची झपाट्याने घसरण होण्याच्या काळात त्यांच्या नव्या पिढीने मोठ्या निष्ठेने दत्तूकाकांच्या लौकिकाला शोभेल अशाच पद्धतीने व्यवसाय पुढे आणला होता. ही दत्तूकाकांसाठी समाधानाची गोष्ट होती. पण अलीकडे आपल्या घरातील वातावरण थोडे थोडे का होईना प्रदूषित झाले आहे यांना त्याची कल्पना होती. त्यांच्या मनात काळजीने घेरून टाकले होते. पैशाने श्रीमंतीने भली भली घराणे, घर आणि कुटुंब, त्यातील माणसे ती कशी उद्ध्वस्त होत जातात हे त्यांनी पाहिले होते, अनुभवले होते. मत्सर, हेवा, स्वप्न व महत्त्वाकांक्षी अशा स्वभावाच्या माणसांनी इच्छापूर्तीसाठी त्यांच्या वाटेत अडथळा ठरतील अशांना कधी वेडे ठरवले, कधी निकामी ठरवले. त्यांचा गैरफायदा घेत त्यांना घराबाहेर काढून देत त्यांच्यावर बेवारस अवस्थेत जगण्याची वेळ आणली. कोण होते असे करणारे? कुणी परक्या ग्रहावरची नव्हती, आपल्या डोळ्यासमोरची माणसेच होती. ते म्हणतात ना, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, तशीच गत झाली होती. हीच माणसे स्वार्थापोटी कारस्थानी होऊन काहीही करण्यास तयार असतात. ही गोष्ट दत्तूकाकांना कोड्यात टाकीत असे. आपलीच मुले शेवटपर्यंत नीटपणे राहतील का सोबत? दत्तूकाका अपघातात शरीराने कमी आणि मनाने जास्त खचले होते. मग त्यांनी सर्व मुलांना सरळ सरळ सांगून टाकले, ज्यांना हा बंगला, हे घर सोडून बाहेर पडायचे आहे, स्वतंत्रपणे राहावे वाटते आहे त्यांनी खुशाल स्वइच्छेने जावे, बाहेर पडावे. माझे काहीही म्हणणे नाही. घर स्वतंत्र झाली पण व्यवसाय अजूनही एकत्रच होता. प्रत्येकाला वाटू लागलं की मेहनत बुद्धी माझी, नफा आणि कमाई मात्र न काम करणाऱ्याला सुद्धा मिळणार, असे कसे? दत्तूकाकांनी हा प्रश्न देखील काळजी घेत सोडवला. याचा एक वाईट परिणाम असा झाला की रोज सोबत असणारे भाऊ दुरावले गेले. जणू ते वाटच पाहत होते की कधी आपण वेगळे होतो या घरातून. या गोष्टीला आता खूप वर्ष झाली. दत्तूकाकांसोबत त्यांचा एक जुना नोकर होता आणि एक नातू त्याच्या बायकोमुलांसोबत दत्तूकाकांसोबत राहू लागला. दिवसभर कामधंद्यात व्यस्त असलेला हा नातू घरी आल्यावर सकाळ संध्याकाळ वर येऊन त्यांच्याजवळ बसत असे. गावातील सर्व गोष्टी दत्तूकाकांना सांगत असे. त्यांची नातसून देखील त्यांची खूप काळजी घ्यायची. दत्तूकाकांना वाटायचे, आपली पूर्वजन्मीची पुण्याई असावी म्हणून ही नातसून आपल्यासोबत राहिली आहे. बंगल्याच्या भोवती खूप मोठी रिकामी जागा होती. त्यांचा काहीतरी उपयोग करावा असे त्यांना सुचले.
एक दिवस त्यांनी नातवाला आणि नातसुनेला बोलावून घेतले आणि म्हणाले, आमची एक इच्छा आहे, पूर्ण कराल ना तुम्ही दोघं? आजोबा, अहो सांगा तर खरं. काहीच अडचण नाही. हे बघ, घराच्या बाजूला जिथे मोकळी जागा आहे ना, तिथे दोन खोल्यांची छोटी घरं बांधा. 4-5 कुटुंब राहतील अशी सोय करा. नातू म्हणाला, आजोबा, अहो कशाला हा व्याप डोक्याला वाढवून घ्यायचा? आणि तुम्हाला काही उपयोग नाही आजोबा. उलट वर्दळीचा त्रास होईल तुम्हाला. नातवाचा हात हातात धरून दत्तूकाका म्हणत होते, अरे लेका, या घरात कोणी अनोळखी, परकी माणसे येणार नाहीत हो राहायला. कधी वेळ आलीच तर या घरात माझ्याच मुलांनी येऊन राहावे असे मला वाटते. उद्याचा भरवसा नाही उरला. माझा परिवार रस्त्यावर येईल ही कल्पना सहन होत नाही रे मला. आपल्या परिवारासाठी एवढे कराल ना तुम्ही दोघं? नातवाने आजोबांचा थरथरता हात हातात घेतला. त्या स्पर्शाने दत्तूकाकांना कळून आले की आपला परिवार आता कधीच रस्त्यावर येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ही कमेंट करून मला नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.